अगं तू.
कोणला बोलवतोय?
अरे कोणला म्हणजे काय?
हा?
माझी काळी कपिला काय चुकली ऐकलं, तिला बोलवतोय.
हा. अरे गाईला कसं बोलवायचं असते?
कसं बोलवायचं असतं?
तू ये.
अरे तुला म्हणून मी तच बोललो, तू ये.
ये. तू ये.
अरे तुला
हा.
अरे तुम्हाला माहिती नाही?
काय?
अरे माझी जीव आहे ना, अरे आपल्या तोतली आहे.
हे बाबा, चोचरी आहे चोचरी.
अरे गुलामानु तच तर.
असू दे.
अरे काय सांगू तुम्हाला? हा.
वाकड्या, तू काय मला सांगू नको.
हा.
तू यायच्या अगोदर काय बोलला ते पहिले सांग.
अरे मी म्हटलं माझ्या तोतूला उठवतो आणि येतो.
बोलला?
अरे माझा तोतू.
तुझा छोटू.
अरे माझा पोरगा तोतू.
पोरग्याचं नाव छोटू.
अरे गुलामा सकाळची छाला असली ना, ती उठायलाच मागितलंय.
छोटू.
तोतू.
आणि तू मोटू.
आणि मी काहीतरी बोलत तर घराकडे जाय.
काय सांगू?
अरे हे सुद्धा अरे काय सांगू तुला माझी गडबड.
हा.
अरे वाकड्या, या वयात पण गडबड.
हा. म्हातारा झालो म्हणून काय झालं? गडबड करायची सोडणार नाही होय? गडबड पहिली करायची, मग गडबडीशिवाय काय नाही.
बरोबर आहे.
मग? सुदाम्या, अरे काय सांगू तुला माझी गडबड. अरे पहिला माझा, अरे एवढा होता एवढा.
कोण छोटू?
तो तू आता हातभर लांब झालाय.
हा.
अरे वाकड्या, तू काय तेवढाच राहील.
अरे ए, माझा पोरगा आता माझ्यासारखा दांडगा झालेला आहे.
हा. चांगला लागलाय.
पोरग्याला बघितल्या बरोबर माझी बायको मला म्हणायला लागली.
काय म्हणायला लागली?
अहो अहो, ह्याला पहिला उचला.
हा. याला पहिला उचला.
ह्याला पहिला उचला आणि कुठेतरी हे टाकून या.
वाकड्या, अरे लोकांना देव देव करून होत नाही.
हा. हा.
आता जायला टाकतोस कुठे?
अरे कुठं म्हणजे काय विचारतोस? अरे ह्या गुलामाला कुठल्या तरी शाळेत जाऊन टाकून या.
शाळेत जाऊन टाकून या.
अरे गुलामाला शाळेत टाकायचं का बोल, पण गुलामाच्या शाळेचं कपडा शिवलेला नाही.
अरे वाकड्या, मग काय केलं?
अरे म्हणून काय केलं?
काय केलं?
अरे माझं शर्ट घेतलं आणि माझ्या पोरग्याला जाऊन घातलं.
हा. पोरग्याला घातलं.
अरे माझं शर्ट घेतलं आणि माझ्या या पोरग्याला जाऊन घातलं आणि गुलामाची हिल करायला गेलं तर काय?
काय?
अरे हिल करायला गेलं तर काय?
काय?
गुलामान चड्डीच नाही घातली.
अरे लहान पोरगा.
लहान पोरगा आहे. कोण कशाला बघतो?
अरे कुणी बघितलं नाही म्हणून काय झालं?
बघतोय.
पोरग्याला असं हलवीत दुलवीत शाळेत नाही येत आहे.
हा. ही लोकं काय म्हणतील?
ही लोक काय म्हणतील?
काय म्हणतील?
वाकल्याचा पोरगा आणि हलवीत दुलवीत चाललाय.
हलवी डुली चाललंय.
अजिबात म्हटलं जमायचं नाही.
जमायचंच नाही.
पोरग्याला शाळेत न्यायचा कबूल.
बरोबर.
माझा शर्ट घेतला, गुलामाची कच्ची बच्ची तयारी करायला गेलो.
बरोबर.
गुलाम माझा चड्डी घालायला तयार नाही.
मग?
पोरग्याला सांगितलं, अरे ए बाबू, अरे तू चड्डी घाल.
हा. हा. हा.
काय सांगितलं?
चड्डी घाल.
अरे ए बाबू, अरे तू चड्डी घाल.
हा.
पोरगा एक नाही का दोन नाही, बाईला फुलं बोलवली.
मग?
कशाला?
कशाला म्हणजे पोरगा बिना चड्डीचा शाळेत न्यायचा?
बाईला पुढे बोलवली.
हा.
अगं अगं म्हटलं, हे वासंती बायको माझी.
काय? वाकड्या.
वासंती.
बायकोचं नाव काय?
वासंती.
वासंती.
हा.
आणि आता कोण ठेवतोय वासंती?
अरे का ठेवला माहितीये का?
हा.
अरे तेव्हा मी बघायला गेलो होतो ना, तेव्हा माझी होती ना पसंती,
हा.
मग?
म्हणून नाव ठेवलं वासंती.
बरोबर, आणि पुढे ठेवती.
ठेवते.
हा, बरोबर.
आणि आवाज दिल्याबरोबर बाई पुढे आली.
हा.
बाईला सांगितलं, या पोलग्याला छालेत न्यायचा कबूल, पण गुलाम चड्डी घालायला तयार नाही.
काय? बरोबर आहे.
बरोबर.
बाई म्हणाली, येवलंच ना, पोलगा आता चड्डी घाली.
हा. बाईच ऐकणार नाही.
बाईचं ऐकणार.
तर एक रुपया देणार का बाई?
होय, पेप्सी तुपायला.
हा.
ए बाई, माझ्या वाईची भीती दाखवला.
काय?
वाकड्या, काय रे भीती दाखवला?
पोलग्याला काय भीती दाखवला माहितीये?
काय सांगितलं?
अरे ए बाबू, अरे तू चड्डी घाल.
हा. हा.
अरे ए बाबू, अरे तू चड्डी घाल, नाही तर ही सगळी लोक तुझी मुंबई बघतील.
हा. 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 ए!
ते काय विचारतो मी?
अरे ए, अरे मुंबई शब्दाची भीती बघितला नाही बघितला तर पोलगा माझा असा घाबरला.
हा.
कसा घाबरला?
अरे असा घाबरला.
कसा घाबरला?
अरे घरात गेला आणि पटकन चड्डी घालून आला.
म्हणजे वाकड्या मुंबई शब्दाला घाबरला.
मुंबई शब्दाला घाबरला.
हा.
कशी बशी पोलग्याच्या शाळेची तयारी केली. मी आलीला गुला धोला करला, पोटात नाही माझ्या भाकरीचा तुकडा.
बरोबर.
पोलग्याला सांगितलं, मी भाकरी तुकडा खायपर्यंत तू इथं बाहेर खाल्या उभा राहायचा.
हा.
बरोबर.
तर पोलगा गेला आणि खाल्या जाऊन उभा राहिला.
हा.
तर तुला माहितीच आहे, माझ्या घराच्या समोर चारपाकी हायवे रस्ता जातो तो.
बरोबर.
चारपाकी हायवे रस्ता.
असू दे, बोलू दे.
तर पोलग्याला माझ्या काय सवय, रस्त्यात कोण येत जायचं चल ना, त्याची उगाच कुचकुच घालायची.
हा, हो.
अरे वाकड्या, एखाद्याला असते सवय.
अति सवय.
बापसाला शिशी एकाला.
ए, तर लत्या नाही ना, चार कॉलेजच्या पोली चालल्या होत्या.
हा, बरोबर.
किती?
चार कॉलेजच्या पोली.
हा.
चार कॉलेजच्या पोली.
शाबास.
तर पोली जाता जाता पोलग्यांमध्ये विचारलं, अहो ताईनू ताईनू, तुम्ही जायच्या तरी कुठं?
काय रे? हा. मग?
तर पोलीने काय सांगितलं नाही?
काय सांगितलं रे?
अरे हे बाबू, आम्ही या सगळ्या पोली मिळून मिळून मुंबई बघायला जायचं.
हा. हा.
मुंबई बघायला.
मग?
अरे मुंबई शब्द ऐकला ना ऐकला तर पोलगा माझा असा घाबरला.
हा.
कसा घाबरला?
अरे असा घाबरला, गुलामान कुठं घातला नव्हती ती पण खाली गेला. आणि पोलींना काय सांगितलं?
काय सांगितलं?
हो ताईनू ताईनू, तुम्हाला मुंबईच बघायचे ना, मग मला ना एवढ्या लांब कशाला जाता?
हा. हा. बरोबर आहे.
ही बघा ना माझी मुंबई.
वाकड्या, पोरगाला डॅम्बीच आहे तुझा
अरे पोरगा जरी डॅम्बीज असला तरी अक्कल माझी कॉलेजला त्या पोली,
हा.
हा.
असणारच.
कॉलेजला जाणाऱ्या पोलीच्या अक्कल माझी.
हा.
तिथं गप्पा मारतील की नाही पोरगा तर पोलीने काय सांगितलं नाही?
बापरे, काय झालं? काय सांगितलं नाही?
अरे हे बाबू, आम्हाला एवढ्या बालक्या मुंबईला नाही जायचो, आम्हाला मोठ्या मुंबईला जायचं.
हा. मग? अरे हे सुदामा.
बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे.
हा.
बिल्डिंगवाल्या मुंबईला जायचंय.
बरोबर.
तर त्याच्यावर पोल माझा गप्पतोय.
काय?
पोलग्यान माझ्या काय सांगितलं?
काय सांगितलं?
अहो ताईनू ताईनू, तुम्हाला बालक्या मुंबईला नाही ना जायचंय, तुम्हाला मोठ्या मुंबईला जायचंय ना, मग वाईट 5 मिनिटं थांबा ना.
हा. मग? हा. हा.
वाईट 5 मिनिटं थांबा.
बरोबर.
पप्पा माझ्या घरात भाकरी खात आहे, तो बाहेर आलाय की तुम्हाला लगेच मोठी.
हा.
अरे कशी बशी पोलग्याच्या शाळेची तयारी केली आणि पोलग्याला शाळेत घेऊन गेलो.
हा. शाळेत घेऊन गेला.
शाळेत घेऊन गेलो आणि वर्गावर पहिल्या दिवशी बाई नुनूंचा तास.
कोणता?
बाई नुनूंचा.
अरे ये बाईंचा.
अरे वाकड्या,
अरे मोठी माणसं दिसली ना दिसली की पोलग्याला माझ्या आवाजावा करायची सवय
हा.
म्हणजे चांगले
आहे.
असू दे बुवा, असू दे.
संस्कार आहेत.
चांगले संस्कार आहे.
बरोबर.
तुम्हाला मेहनत सोडली त्याचा.
हा.
ए वर्गावर पहिल्या दिवशी बाई नुनूंचा तास.
हा.
हा.
पोलगा माझा पहिल्या दिवशी शाळेत गेलेला.
बरोबर.
काय तिथं जाऊन कोपऱ्यात खाली मान घालून बसलेला.
अरे पहिल्याच दिवशी लाजणार नाही.
पाहिजे लाजला पोलगा तो, कधी कुठे गेलीलाच नाही चार लोकात.
मग गेलेला नाही.
हा.
तर पहिलीच नजर पोलग्यावर पडली
कोणची रे?
बाईंची.
बाईंची.
हा.
बाईने ठरवलं नाही वर्गात कोणतरी नवीन पोलगा,
काय?
नवीन आलेला आहे.
नवीन पोलगा दिसतोय, परीक्षा घेतल्याशिवाय ऍडमिशन कसं घालायचं?
बरोबर बरोबर.
तर बाईनी पोलग्याच्या परीक्षेला सुरुवात केला नाही
बरोबर आहे.
हा.
आणि पोलग्याला माझ्या पहिला प्रश्न विचारला नाही.
काय रे विचारला नाही?
काय विचारलं नाही माहितीये? सांग पाहू बाबू, तुझ्या घरात, तुझ्या घरात सगळ्यात लहान माणूस कोण?
हा. कोणच्या? हा. अरे वाकड्या, हा प्रश्न सोपा आहे.
प्रश्न एकदम सोपा आहे बघ.
अरे प्रश्न जरी सोपा असला तरी पोलग्यान माझ्या उत्तर काय दिलं?
हा. काय दिला?
काय दिला?
अहो बाईनू बाईनू, आमच्या घरात आहे ना सगळ्यात लहान माणूस म्हणजे माझा पप्पा.
हा. हा. कोण?
माझा पप्पा.
अरे
वाकड्या, तू लहान असं कसं काय रे?
अरे मी पण त्याच विचार केली, माझ्या बापचा माझा पोर
हा.
बरोबर.
माझ्यापेक्षा मोठा तरी कधी झाला?
झाला केव्हा?
बरोबर आहे.
बाईनी पटकन विचारलं नाही.
काय विचारलं
अरे बाबू, तुझ्या घरात सगळ्यात लहान माणूस तुझा पप्पा कसं काय? तर पोलग्यानं काय सांगितलं?
मग काय सांगितलं?
काय सांगितलं?
ओ बाईनू बाईनू, मी माझ्या पप्पांना लहान का म्हणतो माहितीये?
हा.
हा.
कारण रोज रात्री झोपताना, कधी रोज रात्री झोपताना तो मला एका कोपऱ्यात टाकतात आणि स्वतः मम्मीच्या कुशीत शिरतात.
हा. रोज रात्री झोपताना. हा. हा.
अरे पण झालं काय फिरायला?
आ?
असं झालं तरी काय?
अरे काय सांगू, अरे माझ्या बुलबुसावर वाईट झाला, चाय उलकातली
काय काय उकटली?
हा हा.
तर बुलबुस चांगला चुकायला
हा.
बरोबर.
रात्री थंडीत कुलकुलला केलंय तर
हा.
हो हो, उडवडा मारला.
बाईच्या बुलबुला बाला,
हा.
हुडहुडा मारला तुला.
तर बाईच्या बुलबुसात शिरलो तेवढा मला पटकन बघितलं.
हा. बाबा, त्याचा हुडहुडा भरू दे, पण आपल्या देवबाबांनी मोठा काम केलं सांगितलंय बघ.
हा. मोठी कामगिरी आणि तिला कोणती?
होय.